नमस्कार, मी प्रतीक्षा ताजने झूम ऑन न्यूज मध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांतीचं महत्त्व आणि मकर संक्रांत हा सण कशा प्रकारे साजरा केला जातो ते पाहूयात. मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या दहाव्या मराठी महिन्यात येणारा असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. संक्रांत हा हिंदूंच्या प्रमुख सणांपैकी एक आहे, जो देशभरातील राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे हा साजरा केला जात असतो. मकर संक्रांतीला ज्याप्रमाणे आध्यात्मिक महत्त्व आहे त्याचप्रमाणे शास्त्रीय देखील महत्त्व आहे. दिवसाआधी रात्र ही मोठी असते आणि दिवस हा लहान असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र आणि दिवस हे दोन्ही देखील समान असतात. यानंतर रात्र लहान आणि दिवस हा मोठा होत जातो. तसेच संक्रांतीनंतर ऋतुबदल होण्यास ही सुरुवात होत असते. हवेतील गारवा हा कमी होऊन उष्णता वाढायला देखील लागते. मकर संक्रांत या सणाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम चौदा जानेवारीलाच येतो. कधीतरी या सणाला तेरा जानेवारी किंवा पंधरा जानेवारीला आल्याचे आपण पाहतो, पण ही अपवादात्मक स्थिती सोडल्यास हा उत्सव नेहमी चौदा जानेवारीला येत असतो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव सर्वत्र संपन्न करण्याची ही आपली परंपरा आहे. मकर संक्रांतीला हे सर्वात जास्त महत्त्व हे तिळाला असते. संक्रांतीमध्ये तीळ आणि गूळ खाण्याला हे प्राधान्य दिले जाते. तीळ या तिळाला का महत्त्व आले हे तुम्हाला माहीत आहे का? कारण वातावरणापासून शरीराचे रक्षण व्हावे यासाठी तीळ आणि गूळ हे खाल्ले जात असतात. तीळ हा आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त पदार्थ आहे. काळे तीळ आणि पांढरे तीळ असे दोन प्रकार असतात. तीळ उष्ण असल्याने थंडीमध्ये शरीराला उष्णता प्राप्त करून हा तीळ देत असतो. त्यामुळे थंडीत आणि मकर संक्रांतीला तीळ खाण्याला हे प्राधान्य नक्कीच दिलं जात असतं. मकर संक्रांतीला पतंग उडवण्याचा एक वेगळाच उत्सव असतो. तुम्हाला माहीत आहे का मकर संक्रांतीला हा पतंग का उडवला जातो? मकर संक्रांतीमध्ये सर्वात विशेष लक्ष आणि सर्वात मोठा आनंद असतो तो म्हणजे पतंग उडवण्याचा. संक्रांत म्हटलं की तिळगुळ लाडू हे आलंच, पण संक्रांतीला पतंग उडवण्याची देखील परंपरा आहे. संक्रांतीच्या काळात आकाश रंगीबिरंगी पतंगांनी भरून जात असतं. पतंग गुल करण्याच्या स्पर्धेलाही उधाण येतं, तर कुठे विविध ढंगी आणि आकर्षक अशा पतंगाचा महोत्सव देखील भरतो. पण संक्रांतीला पतंग का उडवला जात आहे तुम्हाला माहीत आहे का? मकर संक्रांत आणि पतंग उडवणे याचा एकमेकांशी काय संबंध आहे याचा तुम्ही कधी विचार देखील केला आहे का? तर पतंग उडवण्याच्या परंपरेमागे उत्तम आरोग्याचे हे रहस्य दडलेलं असल्याचं मानलं जातं. प्रत्येक सण आणि उत्सवाला धार्मिक महत्त्वासोबतच त्यामागे शास्त्रीय कारण देखील असतं. मकर संक्रांतीला कागदाचा पतंग तयार केला जातो, मग तो मांज्याच्या साहाय्याने आकाशात उडवला जातो. त्यानंतर होतो ती पतंग आणि गुल करण्याची स्पर्धा.
संक्रांतीच्या काळात वातावरणात ही थंडी असते. थंडी आपल्यासोबत अनेक आजारांना घेऊन येत असते. असं म्हणतात की थंडी ऊन ही कमी असल्यामुळे आपसुकच स्थूलपणा जाणवत असतो. त्यामुळेच शरीराची हालचाल व्हावी आणि सूर्याची किरण ही आपल्या अंगावर पडावीत यासाठी पतंग हा उडवला जातो. संक्रांतीला सूर्य हा मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याचे उत्तरायण सुरू होते. या काळामध्ये सूर्याची किरण ही अंगावर पडली की त्याचा शरीराला हा चांगला फायदा होतो आणि आपली त्वचा देखील निरोगी आणि तजेलदार राहण्यासाठी सूर्यकिरण ही अत्यंत आवश्यक असतात. पतंग उडवताना आपलं लक्ष हे आकाशातील पतंगाकडे राहतं आणि शरीराची हालचाल देखील होत असते. त्यामुळे शरीराला पुरेपूर ऊन मिळत असतं. म्हणून मकर संक्रांतीला पतंग हा उडवला जातो आणि पतंग उडवल्याचा आनंद देखील दरवर्षी संक्रांतीला लुटला जात असतो. पतंग उडवण्याची परंपरा ही कोणापासून सुरू झाली हे देखील आपल्याला माहीत आहे का? तर मान्यतेनुसार त्रेतायुगातील मकर संक्रांतीच्या दिवशी प्रभू श्रीरामाने आपल्या भावांसोबत आणि हनुमान यांच्यासोबत पतंग उडवला. तेव्हापासून मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवण्याची ही परंपरा सुरू झाली आहे आणि आज देखील ती परंपरा कायम आहे. कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आणि आपुलकी वाढवा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या झूम ऑन न्यूजच्या सर्व रसिक प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा.
Zoom on news Marathi, प्रत्येक घरासाठी, घरातील प्रत्येकासाठी.